सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ओडिशाचे नवे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांचा आज संध्याकाळी भुवनेश्वर इथल्या जनता मैदानावर आयोजित समारंभात शपथविधी होणार आहे. या समारंभात मांझी यांच्यासह कनकवर्धन सिंगदेव आणि प्रवती परिदा हे दोन नवे उपमुख्यमंत्रीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच अन्य केंद्रीय मंत्री व्यतिरिक्त भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री हजर राहणार आहेत. बिजू जनता दलाच्या नवीन पटनाईक यांच्या 24 वर्षाच्या कार्यकाळानंतर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सत्तांतर होऊन राज्यात भारतीय जनता पार्टी प्रथमच सरकार स्थापन करत आहे. तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख आणि आंध्र प्रदेशचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचा आज सकाळी कृष्णा जिल्ह्यात केसरापल्ली इथं शपथग्रहण सोहळा होणार आहे. या सोहळ्यात त्यांच्या मंत्रिमंडळातील 24 जणांचाही शपथविधी होणार आहे. या समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रातील सत्तारूढ राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. देशाचे नवे लष्कर प्रमुख म्हणून लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या महिन्याच्या 30 तारखेपासून ते पदभार स्वीकारतील. सध्याचे लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे 30 जून रोजी पद सोडणार आहेत. गेली 40 वर्ष सैन्य दलातील विविध उच्च पदावर ते कार्यरत आहेत. पुढील शैक्षणिक वर्षापासून उच्च शैक्षणिक संस्थांना दोन वेळा प्रवेश प्रक्रिया राबवण्याची परवानगी देण्याचा निर्णय विद्यापीठ अनुदान आयोगानं काल जाहीर केला. यानुसार प्रवेश प्रक्रिया आता जानेवारी आणि फेब्रुवारी तसंच जुलै आणि ऑगस्ट अशा दोनदा होतील. सध्या UGC नियमानुसार एका वर्षात एका शैक्षणिक सत्रात प्रवेश मिळू शकतो. येमेनच्या किनारी भागात बोट उलटून झालेल्या अपघातात 49 स्थलांतरितांचा मृत्यू झाला असून 140 जण बेपत्ता असल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. ही माहिती स्थलांतरितांसाठीच्या आंतरराष्ट्रीय संस्थेनं दिली आहे. येमेनच्या शाबवा प्रांताच्या किनाऱ्याजवळील पाण्यात हॉर्न ऑफ आफ्रिकेपासून येमेनच्या स्थलांतरित मार्गावरील सर्वात प्राणघातक घटनांपैकी ही एक घटना असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. राज्यात यंदा चांगल्या पावसाची शक्यता लक्षात घेत शेतकऱ्यांना बियाणे, खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घेऊन खरीप हंगामाचं नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मुंबईत काल खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते. या आठवड्यात विदर्भातील जिल्ह्यात 2 ते 3 अंश सेल्सिअस तापमानाची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मागील 24 तासात सर्वाधिक कमाल तापमान चंद्रपूर इथं 42.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं, तर नागपुरात काल 42.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.